नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभेचा प्रचार आता आज संपलेला आहे आणि आता मतदारांना शांतचित्ताने आपल्या मतदारसंघातील उमेदवार निवडण्याचा, आमदार निवडण्याचा, लोकप्रतिनिधी निवडण्याचा आता वेळ चालू झालेला आहे. त्यांनी आता शांतचित्ताने आपल्याला कोण आमदार करायचा आहे याची वेळ सुरू झालेली आहे. तर माझी एक विनंती आहे सर्वांना की महाराष्ट्राचा विचार करून फक्त आमदार निवडा, महाराष्ट्र धर्म लक्षात ठेवून ह्या निवडणुकीत तुम्ही आमदार निवडा. कारण गेल्या 2.5 वर्षात किंवा 10 वर्षात प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचं मातेरं झालेलं आहे, शेतमालाचं बट्ट्याबोळ झालेलं आहे. सोयाबीन घ्या, कांदा घ्या, कापूस घ्या, दूध घ्या, कुठलंही पीक घ्या शेतमालाचं, याच्यावर केंद्रातल्या सरकारने वारंवार शेतमाल आयात करून, वारंवार इथं जर भाव वाढले तर निर्यात करून, निर्यात शुल्क लावून इथल्या शेतकऱ्यांचं वाटोळं केलं. 10 वर्षात इतकं अक्षरशः मी विदर्भातला एक शेतकऱ्याचा व्हिडिओ बघितला तर तो रडून सांगत होता की भाजप नको म्हणून. इतकी वाईट अवस्था, वाईट परिस्थिती शेतकऱ्यांवर या सरकारने आणलेली आहे. लोकसभेला शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन अक्षरशः लोकसभेला यांचा बट्ट्याबोळ केला, यांना महायुतीला पाणी पाजलं. त्याच्यानंतर थोडं थोडं शेतकऱ्यांच्याबद्दल ते बोलायला लागले, परंतु त्याच्यात त्यांना कुठलंही यश आलं नाही. म्हणून त्यांनी शेवट 2-4 दिवस धर्म खतरे में असा प्रचार करून धर्माच्या नावानं यांनी मतं मागायला सुरुवात केली, विष कालवायचं काम केलं. त्याच्यानंतर हा विचार करा की जर हे सरकार परत आलं तर पुढचे 5 वर्षे शेतकऱ्यांसाठी अतिशय खडतर, प्रचंड हालाकीचे आणि म्हणजे विचार न करू शकणार माणूस असे असणार आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रासाठी मतदान याच्यासाठी करा की वेदांत फॉक्सकॉन, टाटा एअरबस, पाणबुडीचा प्रकल्प आणि असे याच्यासारखे मोठे मोठे प्रकल्प गुजरातला जे महाराष्ट्रात आलेले होते, परंतु इथलं सरकार दिल्ली शहराचं ऐकत असल्यामुळं त्यांनी ते गुजरातला नेले. गुजरातला जात असताना यांनी ब्र शब्दही काढला नाही. जवळजवळ 5 लाख रोजगार या महाराष्ट्रात निर्माण झाले असते, युवकांचं भविष्य त्याच्यातून उभं राहिलं असतं, परंतु यांनी कुठलाही हे प्रकल्प गुजरातला जात असताना कुठलाही विरोध केला नाही, सरळपणे ते जाऊ दिले. त्याच्यानंतर विचार करा, छत्रपती शिवाजी महाराजां भ्रष्टाचार किती केला जावा, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारताना सुद्धा भ्रष्टाचार, आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकदम निर्लज्जपणे सांगतात की वाऱ्याच्या वेगामुळे ताशी 40 किलोमीटर वाऱ्याचा वेग असल्यामुळं पुतळा पडला. अरे आमच्या शेतात बुजगावणं उभं केलेलं असताना ते बुजगावणंसुद्धा 50, 60, 70च्या वेगानं आलेल्या वाऱ्यानं पडत नाही आणि तुम्ही एवढे कोट्यवधी रुपये खर्च करून पुतळा बनवला आणि तो पडला. म्हणजे तिथंसुद्धा तुम्ही भ्रष्टाचार केला. भ्रष्टाचाराचा एकदम म्हणजे परिसीमा तुम्ही गाठली. महिला सुरक्षिततेबद्दल आपण बघितलं असेल, महिलांच्या बदलापूर असेल, अकोला असेल, अमरावती, किती अत्याचार बलात्कार असे प्रकार झाले, परंतु फडणवीससारख्या माणसाला हे रोखता आलं नाही. अक्षरशः आमदारासारख्या माणसाने पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला. अजित पवारांचा आमदार म्हणजे मोठा श्रीमंत लोकांनी गाडीखाली पोर्शे प्रकरण तुम्हाला माहीत असेल, पुण्यामध्ये लोकांना चिरडलं, तिथं तो आमदार त्या श्रीमंत लोकांची बाजू घेण्यासाठी गेलेला होता. FIR दाखल होणार नाही अशी प्रयत्न त्यांनी केले. सगळ्यात नीच प्रचार भाजपने ह्या निवडणुकीत केला. वसंत देशमुख संगमनेरला तुम्ही बघितलं असाल, भाजपचा वाश्या म्हणजे वसंत देशमुख, ते कालपर्यंत जे झालं कर्जत जामखेडला पाशा म्हणजे पाशा पटेल, जो शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या भावासाठी कापसाच्या भावासाठी ओरडत होता, त्याने ह्या वशापासून अगदी सदाभाऊ खोत, पडळकर आणि फडणवीसांनी पाळून ठेवलेली ही जी काही मंडळी होती यांनी एकदम नीच पातळीला ह्या महाराष्ट्राचं राजकारण आणि संस्कृती नेली. इतकं नीच मागच्या 1960पासून म्हणजे महाराष्ट्राची स्थापना झाल्यापासून इतकं नीच राजकारण महाराष्ट्राने बघितलं नव्हतं आणि येणाऱ्या काळातसुद्धा महाराष्ट्र इतकं नीच राजकारण कधीच बघणार नाही. इतकं नीच स्तराला यांनी राजकारण नेलं. धर्म खतरे में असं सांगून भाजपने प्रचंड प्रमाणात धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला, परंतु धर्म खतऱ्यात नाही आहे. विचार करून मतदान करा. धर्म खतऱ्यात नाही. भाजपची आणि महायुतीची खुर्ची धोक्यात असल्यामुळे त्यांनी धर्माला पुढं आणलं. औरंगजेबापासून, मुघलांपासून, हजारो वर्षापासून मग सुरक्षित असताना 70 वर्ष भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर सुद्धा धर्माला कुठलाही धोका नव्हता, परंतु नरेंद्र मोदी आल्यानंतर धर्माला धोका निर्माण झाला. हिंदू धर्माला प्रचंड प्रमाणात धार्मिक द्वेष करण्याचं काम यांनी केलं. म्हणून कोणाचाही धर्म खतऱ्यात नाही, कोणाची जात खतऱ्यात नाही, कोणती भाषा खतऱ्यात नाही, कोणी खतऱ्यात नाही. खतऱ्यात फक्त यांची खुर्ची आहे. ही खुर्ची वाचवण्यासाठी यांनी हे नको त्या गोष्टी पुढं आणून, धर्माला मध्ये आणून हा विद्वेषाचा, द्वेषाचा आणि विषारी प्रचार केलेला आहे. तेव्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, शेतकऱ्यांनो एकत्रित होऊन मतदान करा, कारण पुढचे 5 वर्ष तुमचं भविष्य ठरवणार आहे. मागच्या 10 वर्षात आपण खूप ठेचा खाल्लेले आहे.
भ्रष्टाचाराचा कळस म्हणजे अजित पवार सारख्या 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केलेल्या माणसाला देवेंद्र फडणवीस यांनी सोबत. तुम्ही हे बघितलं असेल की टीव्हीवर, मीडियावर, प्रिंट मीडिया म्हणजे पेपरमध्ये, वृत्तपत्रात प्रचंड प्रमाणात भाजपने जाहिराती दिल्या. इतक्या जाहिराती दिल्या की 10 जाहिरातीमध्ये 2 जाहिराती फक्त महाविकास आघाडीच्या होत्या, म्हणजे 8 जाहिराती म्हणजे 80% जाहिराती ह्या भाजपच्या होत्या, महायुतीच्या होत्या. इतका प्रचंड प्रमाणात पैसा म्हणजे जवळजवळ 15,000 कोटीच्यापेक्षा जास्त प्रचारात पैसे यांनी उधळलेले फक्त ह्या महाराष्ट्राची सत्ता मिळवण्यासाठी. एवढ्या पैशात वारंवार मागणी करणाऱ्या शेतकऱ्यांचं कर्जमाफी झाली असती. इतका प्रचारात पैसा यांनी खर्च केलेला आहे, उधळलेला आहे. जितका निवडणूक घेण्यासाठी निवडणूक आयोगाला खर्च नाही येणार त्याच्या दुप्पट तिप्पट खर्च यांनी केलेला आहे. तेव्हा विचार करून मतदान करा. यांना महाराष्ट्राची सत्ता कशासाठी पाहिजे? शेतकऱ्यांचं वाटोळं, मोठ्या भांडवलदारांना शेतमाल स्वस्तात द्यायचा, मोठे मोठे प्रकल्प गुजरातला न्यायचे, शिवाजी महाराजांच्या सारख्या व्यक्तीच्या पुतळ्यात भ्रष्टाचाराचा कळस करायचा आणि महाराष्ट्राचं वाटोळं झालं तरी चालेल, फक्त सत्ता आपल्याला मिळाली पाहिजे, याच्यासाठी यांनी आटापिटा केलेला आहे. तेव्हा विचार करून मतदान करा, शांततेने मतदान करा, महाराष्ट्र डोळ्यासमोर ठेवून मतदान करा. धन्यवाद.